मॅनेज न होणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. त्यांना कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, की ते कुठल्या फार मोठ्या घरातले नाहीत, एक अतिशय सामान्य घरातले आहेत, सिमेंटचे पत्र त्यांच्याकडे आहेत. अशा व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहणं हीच आता गरज आहे. आणि maratha आरक्षण नेमकं कुठं अडले या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. maratha समाजाला आरक्षण मिळावं अशी maratha समाजासह अनेक समाजांची इच्छा आहे. इतकंच नाही तर अनेक राजकीय नेते खाजगीत बोलतात की नाही, खरोखर maratha समाजाला आरक्षणाची गरज आहे. मग ज्यावेळेस प्रश्न विधिमंडळात येतो <clears throat> त्यावेळेस ते पक्षाची भूमिका घेतात, किंवा ज्यावेळेस अशा काही गोष्टी घडतात त्यावेळेस ते गप्प राहणं पसंत करतात. मग हे असं का करतात? कारण त्यांना त्यांच्या राजकीय करिअरची चिंता आहे. राज्यकर्त्यांना <clears throat> म्हणजे जे आरक्षणात आहेत त्यांचं मतदान मिळणार नाही ही सगळ्यात मोठी भीती या ठिकाणी आहे. परंतु त्यांनी हेही लक्षात घेतलं पाहिजे की हा हा राजकीय भाग असेल, परंतु खरोखरच maratha समाजाला आरक्षणाची गरज आहे का? तर याचा त्यांनी गांभीर्यानं विचार केला पाहिजे. maratha समाजामध्ये पंधरा वीस टक्के लोक श्रीमंत आहेत याचा अर्थ सरसगट maratha श्रीमंत आहे असा होत नाही. काही लोक बुद्धिवा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की maratha प्रगत म्हणजे मागास कोण, म्हणजे पा का लॉजिक भारी त्यांचं. मग आता एखाद्या जातीमध्ये काहींच्या गडगंज प्रॉपर्टी आहेत याचा अर्थ तो सगळा समाज श्रीमंत आहे का? तर अजिबात असण्याचं कारण नाही. तसंच maratha समाजामध्ये आहे. जरी संस्थाचालक असले, जरी राजकारणी असले, मंत्री असले, सहकार क्षेत्रात असले तरी तो एक वेगळा वर्ग आहे आणि त्या वर्गाला या गरीब maratha समाजाविषयी काहीही देणं घेणं नाही, काहीच घेणं देणं. कारण त्यांना देणं घेणं असतं तर त्यांनी तसा वेगळा म्हणजे अशा प्रकारचा एक वेगळा विचार त्या त्या ठिकाणी केला असता, परंतु त्यांना अजिबात त्याचं काहीही देणं घेणं नाही, तेवढी आत्मीयता त्यांना नाही. तर या ठिकाणी maratha समाज गरीब आहे का? होय, गरीब आहे. तो ऊसतोडीला जातो, तो वीटभट्टी कामगार आहे, तो सालगडी म्हणून काम करतो, तो सगळे म्हणजे जेवढे काही शारीरिक श्रमाची कामं आहेत हा तर सगळे सगळे कामं तोही इतरांबरोबर करतोच ना. दुसरा प्रश्न आहे की तो मागास आहे का? तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या तो मागास ठरलेला आहे. गायकवाड आयोगाचा रिपोर्ट असेल किंवा आताचा शुक्रे आयोगाचा रिपोर्ट असेल, परंतु आरक्षणाची मागणी ही नाहीच. आता जी आरक्षणाची मागणी जोर धरते ती मागणी ही आहे की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतील obc प्रवर्गातील आरक्षण मिळालं पाहिजे, कारण हेच आरक्षण या ठिकाणी टिकणार आहे. यापूर्वी दिलं आरक्षण, दोन हजार चौदाला आरक्षण दिलं, दोन हजार अठराला आरक्षण दिलं आणि आता चोवीसलाही दिलं. तर चौदाचं आरक्षण सुद्धा रद्द झालं, अठराचं रद्द झालं आणि आताही ते लटकलेलं आहे. पुन्हा आणखी एका बाजूला क्युरिटी पिटिशन पेंडिंग आहे. मग प्रश्न हा निर्माण होतो की <clears throat> त्र्याऐंशीला सॉरी एकोणीसशे सदुसष्टला जी obc प्रवर्गाची यादी झाली यात मराठा होता का? होता. म्हणजे यात kunbi आहेच का? आहे. एकोणीसशे दोनला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्यात मराठा होता का? होता. इंग्रज काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी एकोणीसशे बेचाळीसला जो शासनादेश निघाला त्यात मराठा होता का? होता. वेगवेगळे जे गॅजेटियर्स आहेत त्यात मराठा हा kunbi आहे का? आहे. मग आता सगळ्या प्रश्नाचे होकारार्थी उत्तर असतील. इतकंच नाही, आत्ताच या ठिकाणी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर kunbi नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे, राज्यभर सुरू आहे, आणखी सुरू आहे. भलेही त्याची गती मंदावलेली असेल, कमी असेल, परंतु ते सुरू आहे. तर त्यामध्ये जवळपास अठ्ठावन्न लाखापेक्षा जास्त kunbi नोंदी सापडलेल्या आहेत. मग जर या बत्तीस पस्तीस टक्के समाजाच्या अठ्ठावन्न लाखापेक्षा जास्त नोंदी सापडलेल्या असतील तर हा समाज ऑलरेडी आरक्षणात आहेच ना, नाकारण्याचं कारणच नाही ना. मराठवाड्यातले उदाहरण द्यायचे झाले, एका एका गावामध्ये एका नोंदीवरून जवळपास पाचशे सहाशे सातशे प्रमाणपत्र निघाल्याची अनेक उदाहरणं आहेत. हेच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे, हेच उत्तर महाराष्ट्रात आहे. विदर्भामध्ये तर ऑलरेडी त्या ठिकाणी पंच्याऐंशी नव्वद टक्के समाज हा ओबीसीत आहे, कोकणातही आहे. मग प्रश्न निर्माण होतो, मराठा आरक्षण नेमकं कुठं अडलंय किंवा कशात अडलंय? तर मराठा आरक्षण फक्त आणि फक्त राजकीय इच्छाशक्तीत अडकलेलं आहे, दुसरं कुठंही अडकलेलं नाही. ती नियमात बसतं, न्यायालयात बसतं, कायद्याच्या चौकटीत बसतं, सगळ्या गोष्टीत बसतं. फक्त आणि फक्त राजसी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. पण आपण असं थोड्या वेळापुरतं गृहीत धरू की सत्ताधारी द्यायला तयार नाहीत, मग विरोधकाला तरी कुठं पुळका आहे? विरोधकाला सुद्धा काहीही गांभीर्य नाही.
कारण इतरांना आरक्षण देताना कुठेही जातीभेद झाला नाही, मग मराठ्यांना आरक्षण देतानाच कसा जातीभेद होतो? तर या लोकांना सामान्य लोकांचं काहीही पडलेलं नाही. म्हणून आता सामान्यांनी या ठिकाणी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि संवैधानिक मार्गानं कायदेशीर आंदोलन करणं गरजेचं आहे. jarange पाटलासारखा खामक्या नेता या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी अशा मॅनेज न होणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. त्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, की ते कुठल्या फार मोठ्या घरातले नाहीत, एक अतिशय सामान्य घरातले आहेत, सिमेंटचे पत्र त्यांच्याकडे आहेत. अशा व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहणं हीच आता गरज आहे. आणि अतिशय शांततेच्या मार्गानं आता वावड्या उठतील, अनेक पुढे येतील, कसलेही आरोप करतील, कुठल्याही आरोपाला या ठिकाणी बळी पडू नका आणि अशा योद्ध्याला मात्र या ठिकाणी साथ देणं हे आपलं कर्तव्य ठरेल.